खराच अन्याय झालेला आहे म्हणून तर हा उठाव केलेला आहे ना.
यांच्याकडे कोणतेही काम पेंडिंग नसताना, कोणतीही पूर्वकल्पना न देता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना निलंबनाचा आदेश केलेला आहे.
बेकायदेशीर निलंबन मागे घेतलंच पाहिजे. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. आवाज दो.
बेमुदत असणार आहे जोपर्यंत आमचं आमचे कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेणार आहे तोपर्यंत आमचं असणार.
नेमकी ही कारवाई कशामुळे केली गेली वाटतं, काय खरंच अन्याय झाला?
खराच अन्याय झालेला आहे म्हणून तर हा उठाव केलेला आहे ना.
पण जिल्हाधिकारी महोदयांचं म्हणणं आहे की ऑनलाईनची कामं पेंडिंग होती आणि त्यांनी अनेक वेळा सांगूनही कामं केली गेली नाही.
ऑनलाईनचे कामं जरी ऑनलाईनचे जरी काम असेल तर त्या लोकांचं लॉगिनच नाहीये, I D नाहीये त्यांचा काढलेला गेलेला आणि अना- अना- अधिकृत ते हे करतात, अधिकृत का- कामं करता येते. काय त्यांच्याकडे चार्ज नसतानाही ते शासनाचं काम आहे, आपली जबाबदारी आहे म्हणून ते काम पार पाडतायत. तरी पण त्यांना I D log in नसताना सुद्धा त्यांना काम देऊनही मग ते कसं काम करतील?
आज सगळेजण संपावरती गेले.
या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत जे महसूल कर्मचारी आहेत ते महसूल कर्मचारी, तीन महसूल कर्मचारी, एक मंडळाधिकारी, एक अव्वल कारकून आणि एक लिपिक हे तीस तारखेला यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता, कोणतीही नोटीस न देता यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. यांच्याकडे कोणतेही काम पेंडिंग नसताना, कोणतीही पूर्वकल्पना न देता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना निलंबनाचा आदेश केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांबरोबर काल आम्ही सर्व महसूल संघटना त्यांची भेट घेतली आणि जे कारवाई केली आहे निलंबनाची, ही कारवाई चुकीची आहे. ही कारवाई आपण जे निलंबन केलं आहे ते निलंबन तात्काळ रद्द करण्यात यावं ही आम्ही सर्वजण जाऊन चर्चा केली. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या निलंबन मागे घेण्यास नकार दिला. त्यामुळं सर्व महसूल संघटना कोतवालापासून तर मंडळाधिकाऱ्यापर्यंत, कोतवाल आसन, शिपाई आसन, लिपिक आसन, तलाठी आसन, अव्वल कारकून आसन, मंडळाधिकारी हे सर्वजण, जिल्ह्यातील सर्वजण आज एक दिवसाची रजा एक दिवसाची रजा रजा आंदोलन करत आहोत. जर आज जर आंदोलन म्हणजे आज जर त्यांनी निलंबनाचा आदेश मागे घेतला नाही तर उद्यापासून आम्ही जोपर्यंत निलंबनाचा आदेश मागे घेणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे. मागील ह्या पाच सहा महिन्यांपासून एका तहसीलचे, गेवराई तहसीलचे बारा बारा कर्मचारी निलंबित केले. कोणतीही पूर्वकल्पना देता, कोणती त्यांना नोटीस न देता इथून म्हणजे खालच्या कर्मचाऱ्यावर, क आणि क च्या खालच्या कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई होतीये. चूक ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची असती, परंतु निलंबन खालच्या कर्मचाऱ्याचं होतं. शासनाचा शासनाचा आदेश आहे की तीन महिने तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये अं, त्यांना पुनर्स्थापित करायला पाहिजे, पण आठ आठ नऊ नऊ महिने घेतलं जात नाहीये. ही एक शोकांतिका आहे. त्याच्यामुळे आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे.
कर्मचारी संपावर गे गेल्याच्या माहिती माझ्याकडे नाही आहे. जो दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं होता तो सुद्धा आता शासनाचं जो धोरण आहे की तुम्ही सर्व ऑनलाईन सिस्टम करावे म्हणून, त्याप्रमाणे आपण आमच्याकडे असलेला जो अपील केसेस म्हणतात तो ऑनलाईन सिस्टम करण्यासाठी मी जेव्हापासून जॉईन केलेला आहे त्यापासून मी चार बैठक घेतलेला आहे. त्यानंतर मी स्वतः गेवराईमध्ये जाऊन मी स्वतः आढावा बैठक घेतलो होता. असे पाच बैठक स्वतः जिल्हाधिकारी म्हणून मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी या सूचना दिलेला होता. त्यानंतर सुद्धा गेवराई तहसीलचा कुठलाही एकही प्रकरण ऑनलाईन केला नसल्यामुळे आम्ही कारवाई घेतलेला आहे.